36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांनी 2 दिवसांपूर्वी औरंगजेब आणि छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज यांच्या बाबतीमध्ये केलेल्या वक्तव्याप्रकरणी त्यांच्यावर महाराष्ट्रभर सर्वत्र टीका केली जात होती. यातच अबू आझमी यांच्यावर कारवाईची मागणी सभागृहातही अधिवेशनाच्या तिसऱ्या दिवशी सत्ताधारी पक्षाकडून केल्यानंतर आज अबू आझमी यांच्यावर संपूर्ण अधिवेशन काळापर्यंत निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. यावर बोलताना समाजवादी पक्षाचे आमदार रईस शेख म्हणाले, समाजवादी पक्ष छत्रपती संभाजी महाराज यांचा कायम आदर करते. आमदार अबू आझमी यांच्यावर जी कारवाई झाली आहे त्यांचे सर्व टेक्निकल बाबी समोर आल्यावर यावर बोलणं उचित होईल, असं आमदार रईस शेख हे म्हणाले.
2017 साली गुन्हा दाखल झाला होता. 2017 साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा म्हसवड नगरपालिकेची निवडणूक होती. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 2 दिवस अगोदर एक माझा गुन्हा दाखल झाला होता. तरी तो दाखल झालेला गुन्हा 2017 नंतर आत्तापर्यंत 2019 साली तो ट्रायल चाललं आणि त्याचा निकाल लागला. निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची प्रत माझ्यासोबत आहे, निकालाची प्रत माझ्यासोबत आहे.
खरा साहेब मध्ये येऊ नका जरा.
निकालामध्ये कोर्टानं मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल, बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहे. मला वाटतंय 2000
सर, पण तुम्ही निर्दोष सुटलेला नाही असं त्या महिलेचं म्हणणं आहे. तुम्ही माफी मागितली त्यांचे हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत की नाही, हे खरं आहे की खोटं आहे?
तुषारजी, तुम्हाला खूप गडबड आहे, मी उत्तर देतोय, नंतर प्रश्न विचारा तुम्ही. तुमच्या प्रश्नाला उत्तर, तुमच्या प्रश्नाला
नाही नाही, तुम्ही निर्दोष हे खोटं मीडियाला सांगताय. मी ते जे आहे ते वस्तुस्थिती समोर आणायचा प्रयत्न करतोय.
मी नाही सांगत आहे, कोर्ट सांगतोय. कोर्टाचे आदेश ज्याप्रमाणे आहे की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे. मला बाकी कुणाचे कुणी निर्दोष मुक्त केलं याच्याबद्दल माझं वेगळं मत काही नाही आहे. आणि झालेला जो विषय आहे या विषयासंदर्भात मी आपल्याला सांगतो की या घटना घडली 17 साली, 19 साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे.
नाही, पण त्या महिलेचं मत आहे.
मला वाटतंय या देशात लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला 6 वर्ष झालेली आहे.
साहेब हलू नका जास्त. थांबा, हलू नका, हलू नका, थांबा असंच.
आज 6 वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे.
आणि मला माहिती आहे की किमान आपण कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं, त्याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे, ही माझी मनापासूनची भावना आहे. माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना, ज्या वडिलांचं माझ्या 7 दिवसापूर्वी निधन झालं, 7-8 दिवसापूर्वी, मी काय भावनिक त्या विषयात करत नाही, परंतु ज्या वडिलांनी माझ्यासाठी प्रचंड संघर्ष करून मला मोठा केला आणि वाढवला, इथंपर्यंत आणलं, त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या अस्थि विसर्जन सुद्धा करू दिलं नाही. इथंपर्यंत एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं. पण ठीक आहे की राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात. मी जबाबदार पदावर काम करतो, माझ्याही काही जबाबदाऱ्या आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे. त्यामुळं मी एवढंच सांगतो की या घटनेला कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात ज्यांनी ज्यांनी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे. संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे, त्या संदर्भात मी माझ्या बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे, आपली नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे आणि त्याच्यावर जी कारवाई मला अपेक्षित आहे, करणं अपेक्षित आहे, ती मी करणार आहे. संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी, या संदर्भात जयकुमार गोरेनं काय केलं या संदर्भात चौकशी करावी, चौकशी करून जो कोण दोषी आहे, मी असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर, आणि जे काही खोटे कुभांड रचतायत, जे खोटे या भानगडी करतायत त्यांच्यावर, जे जे करतायत त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित आहे, कारवाई करावी.
सर, तुम्ही ते नागडे फोटो पाठवले ते की नाही, हे खरं आहे की खोटं आहे तेवढं सांगा ना.
मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे, मी कुठली फोटो पाठवले नाही, तर कोर्टापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही आहे असं माझं म्हणणं आहे. त्यामुळे माझं म्हणणं एवढंच आहे.
सर, कोर्टाची ऑर्डर वाचली, त्याच्यात लिहिलंय, ते स्पष्ट लिहिलं, तुम्ही कुठल्या अवस्थेत फोटो पाठवले ते सगळं वर्णन आहे कोर्टाच्या ह्याच्यामध्ये.
वाचली वाचली वाचली. त्यामुळं माझं याच्यापेक्षा वेगळं काय म्हणणं नाही. मी आपल्याला जे म्हणणं सांगितलं ते ऑन रेकॉर्ड आहे. आणि या संदर्भात ज्या लोकांनी माझ्यावर अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत त्यांच्यावर मी हक्कभंग आणणार आणि त्यांच्यावर मी
अभद्र विचार आमच्या राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजे छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भातलं वक्तव्य त्यांनी केलं आणि जो आक्रांता देशात येऊन देशावर वेगवेगळ्या प्रकारचे ज्यांनी अत्याचार केले, जुलूम केले, त्या आक्रांताचा केलेला त्यांनी उद्घोष हा महाराष्ट्राच्या मातीला, या देशाच्या मातीला न पटणारा.
माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाप्रमाणे एका अधिवेशनापेक्षा अधिक काळ कुणाला निलंबित करता येत नाही, तर या निर्णयाचा दाखला घेत आज सभागृहानं त्यांना या अधिवेशनापुरतं निलंबित केलंय. पण संपूर्ण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या भावना या तीव्र आहेत, सर्व आमदार क्रोधित आहेत, त्यामुळे या बाबतीमध्ये कमिटी नेमली गेली आहे आणि ती कमिटी म्हणजे त्यांचं या अधिवेशनापुरतं निलंबन तर झालंच आहे, पण या निलंबाच्या पलीकडे देखील त्यांना शिक्षा झाली पाहिजे ही भावना लाखो शिवप्रेमींची आहे आणि त्यांच्या भावनांचा आदर आणि सन्मान राखत ही कमिटी निर्णय घेईल, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल तपासून पाहिल, बाकी आणखी काय कोणत्या नियमांच्या अंतर्गत त्यांच्यावर आणखी काय कारवाई करता येईल याची पूर्ण शहानिशा करून केवळ अधिवेशनापुरतं निलंबन नाही तर या निलंबनानंतर देखील आणखी कठीण, कठोरात कठोर त्यांना दंड, त्यांना शिक्षा केली जाईल, या प्रकारची सगळी चाचपणी करून त्यांना शिक्षा देण्याचा पूर्ण कायद्याच्या निकषांना समोर ठेवून प्रयत्न.
समाजवादी पार्टी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज और सभी महापुरुषों का आदर सम्मान दिल से करती है, बल्कि उनके ही सिद्धांतों पे चलती है. ये बात मैं आपके माध्यम से बोलना चाहूंगा. जो कुछ आज सभागृह में हुआ, उसकी प्रक्रिया को लेकर जो निर्णय हुआ, उसकी एक टेक्निकल बाजू है. अभी तक उसका जो रेजोल्यूशन है या उसकी ट्रांसक्रिप्ट आई नहीं है. उस सभी बातों को समझकर फिर हम डिटेल स्टेटमेंट करेंगे. यही मैं कहना चाहता हूँ. धन्यवाद.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.